शक्तिपीठसाठी बंदोबस्तात मोजणी. नागपूर ते गोवा या शक्तिपीठ महामार्गाला बाधित शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलाय. त्यामुळे सरकारने आता हा महामार्ग पूर्ण करण्यासाठी पोलीस बंदोबस्तात मोजणी करण्याचा निर्णय घेतलाय. 25 जून ते 10 ऑगस्ट या दरम्यान ही मोजणी करण्यात येणार आहे. दरम्यान सरकारने हुकुमशाही पद्धतीने मोजणी करण्याचा प्रयत्न केल्यास तो हाणून पाडण्यात येईल, असा इशारा महामार्ग शेती बचाव कृती समितीने दिलाय. याबाबत कृती समितीचे समन्वयक उमेश देशमुख म्हणाले, शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याचे आश्वासन विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. त्याच आश्वासनाला हरताळ फासत सरकारने पोलीस बंदोबस्तासह जमिनीच्या मोजणीचा कार्यक्रम जाहीर केलाय. याला महाराष्ट्रातील शेतकरी जोरदार प्रतिकार करतील आणि मोजणी बंद पाडतील असा निर्णय घेतलाय. या निर्णयावर सांगली जिल्ह्यातील शेतकरी ठाम आहेत. या अगोदर संवाददूत म्हणून आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी हाकलून लावले. त्यानंतर कोणतेही अधिकारी गावात आल्यास त्यांना काळे फासून धिंड काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर कोणीही अधिकारी गावात आलेले नाहीत. शेतकऱ्यांचा विरोध मोडून काढण्यासाठी गावोगावी मोजणी करताना पोलीस बंदोबस्त पाठवण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. कवठेमहांकाळ, तासगाव, मिरज तालुक्यातील सर्वच गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत आपल्या गावात संवाददूत म्हणून आलेल्या अधिकाऱ्यांना अक्षरशः पळवून लावले. कोणताही संवाद न करता अधिकाऱ्यांना आल्या पावली परत फिरावे लागले. कोणाचे तरी स्वप्न पूर्ण करण्यासाठी सरकार शक्तिपीठचा घाट घालत आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकरी अशी हुकुमशाही प्रवृत्ती चालू देणार नाहीत. आताही जबरदस्तीने मोजणी करण्याचा प्रयत्न शेतकरी हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत. शक्तिपीठमुळे शेतकऱ्यांचे, शेतीचे आणि पर्यावरणाचं मोठं नुकसान होणार आहे. सांगली परिसरातील गावांना महापुराचा धोका वाढणार आहे. शेतकऱ्यांच्या पुढील अनेक पिढ्यांचं नुकसान होणार आहे. हे सरकारला अनेकदा सांगून देखील मुख्यमंत्री आणि त्यांचे सरकार हट्ट सोडायला तयार नाहीत. म्हणून आमची लढाई आमच्या गावात आणि शेतात राहील. त्यामुळे दिनांक 25 जूनपासून सुरू होणारी मोजणी सरकारने स्थगित करावी, अन्यथा संघर्ष अटळ आहे. यावेळी महेश खराडे, सतीश साखळकर, प्रभाकर तोडकर, उमेश एडके, प्रवीण पाटील, सुनील पवार, यशवंत हारुगडे, सुधाकर पाटील, विष्णू पाटील आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारनं आजच पवनार ते पात्रादेवी या शक्तिपीठ महामार्गाच्यासाठी 20,000 कोटी रुपयाच्या बजेटची पूर्तता केलेली आहे. गेल्या एक वर्षभरापासून या महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी या महामार्गाला तीव्र विरोध केलेला आहे. या महामार्गातील जाणारी जी शेती जी आहे ही शेती या शेतकऱ्यांच्याकडून कवडीमोल किमतीनं घेण्याचा घाट या महाराष्ट्राच्या सरकारनं घातलेला आहे. या महाराष्ट्रातली ही सुपीक शेतजमीन या शेतकऱ्यांच्याकडून काढून घेऊन या भांडवलदारांच्या घशामध्ये घालण्याचा डाव हा महाराष्ट्र सरकार खेळत आहे. या महाराष्ट्रातला शेतकरी या जमिनी घेतल्यामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. या ठिकाणचं पर्यावरण हे धोक्यात येणार आहे आणि त्याचबरोबर या महामार्गाला पर्यायी महामार्ग असताना देखील या सरकारनं स्वतःचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून आज ते पुढं आणायला लागलेलं आहे. या शक्तिपीठ महामार्गाच्यासाठी देवदेवतांची नावं देऊन आणि आम्ही या महामार्गांमुळं ही सगळी शक्तिपीठ जवळ आणत असू असं एका बाजूला सांगत असताना खरं कारण त्यांचं असं आहे की विदर्भातलं जे गौण खनिज जे आहे ते खनिज या बंदराला पोहोचवण्याच्यासाठी त्यांना महामार्ग पाहिजेल आहे आणि याच कारणासाठी ते हा महामार्ग रेटून नेत आहेत. परंतु या महाराष्ट्रातला शेतकरी या सरकारचा डाव उधळल्याशिवाय राहणार नाही. आता जे काय मोजणीचं षडयंत्र त्यांनी आखलेलं आहे, या मोजणीला सुद्धा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. कसल्याही परिस्थितीत ही संयुक्त मोजणी होऊ देणार नाही आणि हा सरकारचा जो डाव आहे तो हाणून पाडल्याशिवाय महाराष्ट्रातला शेतकरी गप्प बसणार नाही.